भीती वाटायला नाही, ते सत्तर गेले तर पुन्हा हे जाते दोन लाख. झटके हो झटका. जबाबदार कोण आहे इथलं तरी? जबाबदारी पाहिजे ना. हा मग हा मग ते कसं.
आज केज शहरातील बुलढाणा बँकेच्या शाखेच्या समोर अचानकच दुपारून लोकांची गर्दी झाली. अर्थातच ही गर्दी अशी होती की बँकेबद्दल लोकांच्या मनात शंका निर्माण झाली होती. खरं तर बँक एक आर्थिक व्यवहार करणारी महत्त्वाची संस्था आहे. लोक आपले कष्टाचे पैसे बँकेत ठेवतात आणि कधी कधी बँकेकडून कर्जही घेतात. विशेषतः सोन्यावर कर्ज घेणारे, आपण जे काही थोडंफार आयुष्यामध्ये लोक कष्ट करून कधी कधी आपली हौस पूर्ण करण्यासाठी काही सोनं खरेदी केलेलं असतं लोकांनी, आणि काही बँका विशेषतः बुलढाणा अर्बन बँक ही सोनं तारण ठेवून लोकांना कर्ज देते. अर्थात यामुळं या बँकेकडं काही सुविधेमुळं सोनं तारण ठेवणाऱ्यांची संख्या जरा जास्त आहे. आणि त्यातच आज अचानक वडवणी इथं असं कळतंय, माहिती मिळालेल्या कस्टमरकडून, वडवणी इथं एका शाखेतील काही कस्टमरनी त्यांना सोनं सोडून घेण्यासाठी बँकेनं नोटीस दिली, मात्र त्यांच्या लक्षात ती नोटीस आली नाही आणि कदाचित त्याच्यावरून बँकेचाच लिलाव होतोय. ॲक्च्युअली त्यांनी बँकेनं अशी नोटीस दिली होती की तुम्ही जर वेळेत सोडवलं नाही तर तुमच्या सोन्याचा आम्ही लिलाव करू, जी काही नियमानं कायद्यानुसार प्रक्रिया आहे ती करू असं बँकेनं कळवलं होतं. मात्र संबंधिताचा गैरसमज झाला असं सांगितलं जातंय की आपल्या या बँकेचाच लिलाव होतोय की काय, आणि ही अफवा म्हणण्यापेक्षा ही मेसेज कदाचित ताबडतोब वडवणीपासून केजपर्यंत पोहोचला आणि केजमध्येही कस्टमरनी रांगा लावल्या. अर्थात यापूर्वीच्या अनेक निय अशा आपल्या घटना घडलेल्या आहेत की लोकांना आपला पैसा सुरक्षित हवा वाटतो. त्यातच गेली काही या पाच दहा वर्षामध्ये ज्या बँका बुडाल्या आहेत, खास करून मल्टी स्टेट वगैरे या क्षेत्रातल्या बँका, त्याच्यामुळे लोकांना आता खूप सावधगिरीनं पावले टाकावं लागतात. शेवटी लोकांना पर्यायी व्यवस्था म्हणून बँकच असते. शेवटी या बँकातच लोक व्यवहार करू शकतात, कारण बँक ही शेवटचं माध्यम आहे. कर्ज घ्यायला असेल किंवा कर्ज आपली डिपॉझिट ठेवायला असेल, म्हणून या ठिकाणी बरेचसे लोक या ठिकाणी आहेत, काही कस्टमर बी आहेत. नेमकं काय झालं आपण पाहूया, कारण खरं तर असे बातम्या देताना सुद्धा आम्हालाही सावधगिरी बाळगावी लागते, कारण विनाकारण चुकीच्या बातम्या बी जाऊ नयेत आणि नेमकं काय खरं घडलेलं आहे ते सांगितलं पाहिजे. कारण यापूर्वी केज शहरातील ज्ञानराधा बँकेच्या बाबत आपण प्रयत्न केला होता की कदाचित बँक जागेवर असू शकते, लोकांची चूक कदाचित म्हणजे गैरसमज होऊ शकतो, परंतु त्यावेळी लोकांना थोडासा या बाबीत धक्का बसला होता. म्हणून आज या ठिकाणी आम्ही प्रयत्न करतोय, मॅनेजरशी आम्ही प्रयत्न करणार आहे, व्यवस्थापनाशी प्रयत्न करणार आणि केज शहरात नेमकं घडलंय काय हे आपल्यापर्यंत आम्ही नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. मला वाटतं तुमचंही या ठिकाणी तुम्ही सोनं काय म्हणले बँक मॅनेजर तुम्हाला आता
मॅनेजरने संपर्क साधला नाही आम्हाला.
नाही साधला? बरं, तुम्ही म्हणजे फक्त लोक येलेत म्हणूनच ना?
आम्हाला वडवणीचे बँकेत बुलढाणा बँक रोज असं माहिती.
वडवणीची बँक व्यवस्थापनाला आमची विनंती, वडवणीच्या बाबत काय झालं हे त्यांनी नक्कीच या ठिकाणी लोकांना सांगितलं पाहिजे. कारण हा गैरसमज जर पसरला, कारण एखाद्या बँकेबद्दल जर चुकीच्या झाल्या काही गोष्टी पसरल्या तर कदाचित बँकेलाही त्याचं फार मोठं नुकसान सहन करावं लागतं. आम्ही आता नेमकं या बँकेत काय झालेलं आहे हे पाहण्यासाठी आता बँकेच्या प्रशासनाशी किंवा या शाखेशी संपर्क करतोय आणि तिथून आपल्याला खास या ठिकाणी नेमकं काय घडलंय हे सांगण्याचा नक्की प्रयत्न करू. आपल्याला माहिती असेल कदाचित जी मुलं सध्या दहावीला आहेत त्यांना एक पाठ आहे ज्यामध्ये अफवे अफवा जर पसरल्या तर बँका एका दिवसात कशा कोलॅप्स होतात याचं सुंदर उदाहरण, तुमचा मुलगा जर दहावीला शिकत असेल तर त्याला त्याच्या इंग्लिशच्या पाठामध्ये, इंग्रजीच्या एका पाठामध्ये हे खूप त्यांना व्यवस्थितपणे माहिती झालेलं आहे. तरी आपण आज खात्री करून घेऊया की नेमकं बुलढाणा बँक जी आहे, खास करून केज शहरातली शाखा, यांच्याबद्दल नेमकं काय झालेलं आहे पाहूयात. आपण शाखा व्यवस्थापनाशी संपर्क करू. आपण आता या बँकेत बघतोय, या बँकेची शाखा वरच्या बाजूला आहे आणि हे कस्टमर जे आहेत हे या ठिकाणी उभा आहेत. रात्रीचे म्हणजे सायं सहा वाजून गेलेत आता आणि इथं गर्दी आहे. आपण बघू शकता ही सगळी गर्दी या ठिकाणी आहे. बरेचसे लोक आहेत या ठिकाणी, त्यांच्याशी संपर्क आपण करतोय. लाईटची व्यवस्था नाहीये. काय झालं, काय झालंय म्हणतात, काय झालंय सांगा.
चार जागेवर आपटले मी. मला लोकांच्या पोरांनी त्या
कुठून आलात तुम्ही आता?
रानातून
रानातून. सगळे तुम्ही रानातून आलात का? धावत धावत.
म्हणले पाच पासबुक आणि आधार कार्ड
आपण बघू शकताय लोक कदाचित या भीतीनं की आपलं काही ठेवलेला सोनं छोटं मोठं कष्टानं कमवलेलं असतं, त्याच्यासाठी हे लोक सगळे चिंतातूर आहेत. त्यांच्या आम्ही प्रतिक्रिया घेऊ. सांगा, बोला, काय झालंय तुमचं?
काय नाही, सोनं ठेवलेलं आहे माझं.
हम्म.
लोक बँक पळून चालली म्हणून फोन करायला लागले, पळा म्हणले, आपापलं सोनं घेऊन जा.
म्हणून तुम्ही आलात.
उमरी गावातून आलो तर आम्ही आपटतो सऱ्या वाटाने पळायलो.
हा, काय बघू आपण, विचारू त्यांना.
हा,
पण म्हणजे तुम्हाला वाटतंय का की काही नाही ते आम्ही आम्ही क्लिअर करतो, बघतो, बघू आपण त्यांना भेटू आपण.
दहा वीस वर्षापासून यावर आहे का, आजचा बी नाही.
बर बर, ठीक आहे, ठीक आहे.
हो सभा.
ह्या का तुम्ही सभासद आहेत?
हो हो,
बर. आपण आपण पाहू शकतो बँकेच्या आत ही अशा प्रकारची गर्दी बँकेच्या आत झाल्याचे आपल्याला दिसतंय.
सगळी गर्दी दाखवा साऱ्या ह्याच्यात. हा पसरा. ए बाबा मला दाव.
आपण पाहू शकतो लोक गेट तोडण्याच्या तयारीत आहेत. लोक संतप्त झालेले दिसतात, कारण बाहेर बरेचसे लोक आहेत, आतही काही लोक आहेत.
अरे बाबा लागन ना मला, मला सरकुली ना.
ज्याला सोडवायचं त्याला तरी मध्ये घ्या ना तुम्ही.
हे आतल्या बाजूला आपण बघू शकतो काही लोक आहेत, तर गेटच्या बाहेर उभे असलेले लोक आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकतो ही आहे आतली गर्दी. आता आम्हाला आत प्रवेश भेटलेला आहे. ही आहे आत झालेली गर्दी बँकेत. एक मिनिट, आपण बँकेच्या प्रशासनाकडून माहिती घेणार आहे. आता नेमकं या ठिकाणी आतल्या बाजूला आपण बघू शकतो या ठिकाणी पोलीस बी आहेत.
कोणाशी काय बोलणं होईल का? बोलणं बोलणं
बघू त्यांनाच बोलू आपण. कुठे आहे मॅनेजर, कुठे आहे? प्रचंड गर्दी आपण बघतो या ठिकाणी मध्ये झालेली आहे. नेमकं काय प्रॉब्लेम आहे आपण जाणून घेऊया. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट थोडं एक मिनिट फक्त, एक मिनिट साहेब, एक मिनिट फक्त. आपण शांत करू लोकांना. फक्त हे सांगा की नेमकं झालंय काय, म्हणजे आपण लोकांना शांत करू. नेमका हा काय मेसेज बाहेर गेलाय,
काही नाही झालं, फक्त असं सांगितलं की बा बुलढाणा अर्बन बँक बंद होत आहे, पण कोणत्याही प्रकारची बँक बंद होत नाहीये. आम्ही कळवलेले, आम्ही आजही गोल्ड लोन द्यायला तयार आहे, उद्याही द्यायला तयार आहे आणि बँक बंद होणार नाहीये.
आपण वरिष्ठांना कळवलंय का? बर, असं अश्युअर करू शकतो आम्ही लोकांना? पण नक्की, कारण का बरं सेक्युरिटी किती लोकांना आहे आपल्या बँकेची?
हो, शंभर शंभर टक्के करा. मी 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 रात्रभर शाखा उघडी ठेवतो, नो प्रॉब्लेम.
बरं, आणि सेक्युरिटी किती आपली बँकेला, म्हणजे जर कमी जास्त लोकांचं, जसं बाकी मल्टी स्टेटमुळे लोक थोडं ह्याच्यात आलेले आहेत.
सर, माझ्या माझ्याजवळ सर्व गोल्ड लोनच आहे.
बर
मला लोकांकडूनच पैसे घ्यायचे आहेत, मला द्यायचं काम नाहीये आणि ज्याचे आहेत मी त्याचे द्यायला तयार आहे.
बर बर, खरंय खरंय खरंय.
बँक झालं तर काय करायचं?
हा थांबा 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 थांबा.
बंद झाले.
बरं सर, एकदा सेक्युअर सांगा नेमकं कसं आहे, म्हणजे खात्री सेक्युरिटी गोल्ड तुमच्याकडे सगळं.
शंभर टक्के सुरक्षित सोनं आहे.
किती शाखा आहेत महाराष्ट्रात या बँकेच्या?
महाराष्ट्रात चारशे अठ्याहत्तर शाखा आहेत.
चारशे अठ्ठ्याहत्तर.
हा, सध्या
बर, तुम्ही कस्टमर आहेत तुम्ही बी बघा, आपण ऐका ना.
हा, नाही नाही, मी काय म्हणतो सर, ती नाही विषय. बंद झाली बँक तर याला जबाबदार कोण?
हा नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे. आता कसं आहे, ऐका ऐका, पण आपण बी नागरिक आहेत, ऐका ना, ते खरं आहे तुमचं.
आठ आठ लाखाचं सोनं ठेवलंय इथं ऊस तोडून.
अगोदर झालेल्या घटनाहून तुम्हाला वाटतंय, पण ही बँक आहे, ही मल्टी स्टेट नाही आहे.
हा, बरं, कानालोडची काय घटना झाली?
हा, मल्टी स्टेट होती ती, ही बँक आहे.
कानालोडच्या बँकेची घटना काय झाली?
मल्टी स्टेट आणि बँकेमध्ये फरक आहे. ऐका ना, आरबीआयचं याच्यावर नियंत्रण आहे.
बरं, असू द्या. बरं, ही ही मान्य आहे आम्हाला तुमची गोष्ट. बर, ही टायमाला
नाही, मी नाही रिस्क, मी नाही तुमचं हे करावलो. बँक सांगायली आपल्याला, आपण नाही, आता हो का तुम्हीच जबाबदार आहेत ना, कारण तो विश्वास कोणी ठेवलाय, मग जबाबदार कोण राहील?
ही जर बंद झाली तर जबाबदार कोण? आम्ही ठेवला ना.
एक उदाहरण बँक तर एकदा सांगा साहेब तुम्ही,
मग ही ऐन टायमाला जर म्हणतात आता पैसे आणून द्या.
आम्ही
हा,
बरं एकदा सांगा फक्त.
आम्ही आत्ताही गोल्ड लोन द्यायला तयार आहे, काही अडचण नाही. ज्यांचं नाही आहे त्यांनी उद्या यावं, सकाळी साडेनऊ वाजता परत बँक चालू होते, काही अडचण नाही.
बर बरं, आपलं पूर्ण नाव काय सर? म्हणजे शाखा मगर साहेब, आपलं इथले शाखा अधिकारी आहेत ना?
मगर साहेब, रिजनल मॅनेजर, रिजनल रिजनल
हा, रिजनल मॅनेजर आहेत आपण. आणि इथले शाखा व्यवस्थापक कोण आहे सर?
काळे साहेब ते घेऊन आले
बर,
तो माझा नाही, तो यांचा.
आपण पाहू शकतो आता पोलीस प्रशासन हे बँकेत या ठिकाणी पोहोचलेलं आहे आणि लोकांना नियंत्रित करण्याचा, कस्टमरला नियंत्रित करण्याचा प्रयत्न पोलीसही करत आहेत. पोलीस मोठ्या संख्येने या ठिकाणी आता आलेले आहेत. पोलिसांचं म्हणणं आहे की त्यांनी रांगेत उभा राहून आपले व्यवहार करून घ्यावेत, कारण बँकेनं त्यांना खात्री दिलेली आहे की कुठलंही काही इथं होणार नाही. म्हणून या ठिकाणी कदाचित, परंतु लोकांची चूक नाही. यापूर्वी ज्ञानराधा बँकेवर असाच लोकांनी विश्वास ठेवला होता आणि त्यामध्ये त्यांना मोठी नुकसान लोकांना उचलावं लागलं होतं. पण बँक प्रशासनाचं म्हणणं आहे की चारशे अठ्ठ्याहत्तर त्यांच्या शाखा महाराष्ट्रात कार्यरत आहेत. फक्त केजमध्येच या ठिकाणी अचानक लोकांचा गैरसमज झाल्यामुळं अशा प्रकारची परिस्थिती उद्भवल्याचं बँक प्रशासन सांगतंय. मात्र शेवटी लोकांचा पैसा आहे, लोकांना विश्वास ठेवणं कठीण आहे लोकांचं, त्यामुळं लोक या ठिकाणी आपण बघू शकतोय मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आलेले आहेत. एक मला पलीकडे जाऊ, पलीकडे पलीकडे. आपण बघू शकतो पोलीस प्रशासनानं आता नियंत्रण ग्राहकावर ठेवलं आणि रांगेत त्यांना लावण्याचा प्रयत्न पोलीस प्रशासन करत आहे. आता पोलिसांनी जे अस्ताव्यस्त लोक होते त्यांना रांगेत या ठिकाणी उभा करण्यासाठी पूर्ण प्रयत्न केलेला आहे. महिलांची वेगळी रांग केलेली आहे आणि एकूणच आता परिस्थिती थोडी नियंत्रणात राहील अशी शक्यता आहे.
गेल्यावर अशीच वाढवलेलं आहे का शेतकऱ्याची वाट लागली, वापस कुटीला टाकून गेले सगळे शेतकऱ्याला बुडवून झाली, बँकेत पळून गेली.
कोणती
ह्याची ज्ञानराधा, ज्ञानराधा
ज्ञानराधा ही मल्टी स्टेट बँक आहे, ही बँक अर्बन आहे, त्यामुळे आपल्याला आरबीआयची सेक्युरिटी आहे बँकेला. पण तरीही तुम्ही आपला घेऊन जायचं, आपण घेऊ शकतो, पण त्यांना एवढं सगळं करायला वेळ द्यावा लागेल आपल्याला. आपण मध्ये आलो, बरोबर.
कर्मचारी कॉपरेटिव्ह करण्या गेलेत ना.
एकूणच लोक आता ऐकायला तयार नाहीत. खरं तर व्यवस्थापन आपल्याला सांगताय की एकूणच पोलीस व्यवस्थापनानं आता सगळं लोकांना शांत केलेलं आहे आणि आतल्या लोकांना सगळ्यांना त्यांचं गोल्ड परत देण्यासाठी बँक वचनबद्ध आहे. आणि आतल्या यांना सगळ्या लोकांना बँकेचं म्हणणं आहे की आम्हाला एक ॲट अ टाईम लोक आल्यामुळं सगळ्यांना देणं थोडं वेळेत म्हणजे प्रॉब्लेम व्हायला, पण आम्ही देणार, रात्रभर बँक चालवून आम्ही सगळ्याला देऊ असं बँकेचं म्हणणं आहे. त्यामुळं आज जेवढे आलेले आहेत पोलिसांनी त्यांना रांगेमध्ये उभा केलेला आहे. आणि आत्ताची परिस्थिती केज शहरातली की बँक पूर्ण गोल्ड ज्यांचं आहे पैसे भरून घेऊन त्यांचं गोल्ड परत करण्यासाठी बँक या ठिकाणी काम करते आहे. आजची परिस्थिती आहे. मात्र बँकेचं म्हणणं आहे की ॲट अ टाईम सगळे लोक आल्यामुळं त्यांना थोडं काम करणं अवघड होत आहे. तरी बँकेनं काही स्टाफ आपण त्यांना सांगितल्याप्रमाणे मागवलेला आहे. त्यामुळे इथं जेवढे लोक आलेले आहेत त्या सगळ्यांना त्यांचं सोनं परत देण्याचं बँक या ठिकाणी सांगते आणि ते देणार. रात्री किती उशीर झाला तरी सगळ्यांना ते त्यांचं गोल्ड परत देण्याचं बँकेचे व्यवस्थापन आपल्याला कळवतंय.